बातमी Nashik मधून. Nashikमध्ये पालकमंत्रीपदावरून वादाची शक्यता आहे. दादा भुसे, छगन भुजबळ तसेच गिरीश महाजन दावा करण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय अद्याप झालेला नाहीये, मात्र Nashikमध्ये पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. गिरीश महाजन, दादा भुसे, छगन भुजबळ यांच्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी दावा करण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, अद्याप मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नाही, त्या संदर्भातली बैठक आज दिल्लीमध्ये होणार आहे, पण तत्पूर्वी पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता Nashikमध्ये दिसून येते, काय अधिकची माहिती आहे?
आपल्याला माहिती आहे की आगामी कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्याच्या अनुषंगाने Nashikचा जो पालकमंत्री पद असेल तो अत्यंत महत्त्वाचा असेल. गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर महायुतीला एक चांगलं मॅन्डेट मिळालेलं आहे.
जी
असं असताना सुद्धा मुख्यमंत्री पद हे नेमकं कुणाकडे आणि कोण मुख्यमंत्री पद जे होणार हे अद्याप ठरलेलं नसताना Nashikमध्ये मात्र पालकमंत्री पदावरून वाद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण rashtrawadi, shiv sena आणि भाजप या तिन्ही पक्षाकडनं Nashikच्या पालकमंत्री पदावरती दावा करण्यात आल्याने हा वाद निर्माण जे आहे ते कुठेतरी होण्याची शक्यता आपल्याला एकूणच बघायला मिळतोय. खरं तर मागच्या कुंभमेळ्याच्या काळामध्ये गिरीश महाजन हे पालकमंत्री होते, म्हणूनच त्यांना या संपूर्ण कुंभमेळ्याच्या कामात संदर्भात एक चांगला अनुभव आहे, त्यामुळे गिरीश महाजनच हे पालकमंत्री व्हायला पाहिजे अशा पद्धतीची मागणी भाजपकडनं करण्यात आलेली आहे.
जी
आणि त्याच पद्धतीने Rashtrawadiची एक मोठी ताकद आहे. या विधानसभा निवडणुकीत 7 आमदार Rashtrawadiचे या Nashik जिल्ह्यामध्ये निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे Nashikचं हे पालकमंत्रीपद Rashtrawadiलाच मिळावं अशा पद्धतीची मागणी Rashtrawadiची आहे.
जी
आणि त्याच पद्धतीने शिवसेनेचे जे माजी पालकमंत्री म्हणजे मागच्या सरकारमधले जे पालकमंत्री होते दादा भुसेंनाच पुन्हा एकदा Nashikचं पालकमंत्रीपद मिळावं अशा पद्धतीची मागणी शिवसेनेकडनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे महायुतीमधले या तिन्ही पक्षांकडनं Nashikच्या पालकमंत्री या पदावरती दावा करण्यात आल्याने हा वाद निर्माण होईल एक अशा पद्धतीची परिस्थिती Nashikमध्ये निर्माण झालेली आहे.
अगदीच हा वाद कधी सुटतो हे पाहणं महत्त्वाचं असेलच, मात्र आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.